आपण पाहत आहात Satyadarshan News.
दिव्यकांत गांधी यांचे प्रजासत्ताक दिन एकता उत्सवास सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन. 32 वर्षापासून 59 वेळेस देशप्रेमीसाठी सद्भावना वंदे मातरम मंडळातर्फे ध्वजारोहणाचा कार्यास लागणारे प्रत्येक वस्तू माफक दरात देण्यात येते. आज दिव्यकांत गांधी यांनी पत्रकार परिषदेत एकता उत्सवास सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. पत्रकार परिषदेस ध्रुवेश गांधी, रोशन शेख, सी सोना गांधी, श्रुती गांधी, रूपा पारेख, नारायण चाबिया, प्रकाश लोढा, राकेश मालू, गणेश खेडकर आदी उपस्थित होते.
गेल्या 32 वर्षापासून हा राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय एकता हा उपक्रम चालू आहे आणि त्यांना त्याच्यामुळे आम्ही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे साजरा करतो. 3 ते 4 दिवस साजरा करतो. माझं म्हणणं असं आहे की आपल्याकडे सर्वच आहे, पण आपल्याला एकजूट व्हायचं आहे. आपण जर सर्व जाती जमाती, सर्व धर्माचे, सर्व राज्याचे, सर्व भाषीय एकत्र जर आलो तर आपल्या देशाला कशाची कमी नाही. आपला देश एकदम तंदुरुस्त होऊन जाईल, अखंड राहील आणि सर्व प्रकारे हे आपल्या सर्वांचं फायद्याचं आहे, आपल्याही फायद्याचं आणि देशाच्या फायद्याचं. तर एकत्र आणण्यासाठीचा आम्ही विचार केला त्यावेळेस असं जाणून आलं की जर आपल्या इथे सणाला महत्त्व आहे, आपण कुठली गणपती, दसरा, ईद वगैरे सगळ्यामध्ये आपण एकत्र येतो. तसंच एकत्र यायचं म्हणलं तर आपल्या ह्या प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन याला सणाचं जर महत्त्व आलं तर आपण एकत्र येऊ. आणि त्या हिशोबाने आम्ही तो प्रसारण केलं की सण म्हणून साजरा करा, प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन सणाप्रमाणे साजरे करा, एकजूट होऊन साजरे करा, एकत्र येऊन साजरे करा, गोडधोड खाऊन साजरे करा, एकमेकाच्या गाठी घेऊन साजरे करा, हा केलं. परंतु त्याचबरोबर आपण सण म्हणलं की आपल्याला मिठाई पाहिजे, गोड पदार्थ पाहिजे आणि त्यासाठी मग आम्ही इथे गोड पदार्थ बनवायला सुरुवात केली. त्याबरोबर लोकांना, मुलांना, शाळेच्या मुलांना अशा देशाभिमान प्रकट करायचा असतो, देशाभिमान आहे तो प्रकट करायचा असतो. मग त्यांच्यासाठी तिरंगा टोपी म्हणा, हाताचे बँड म्हणा, या छातीवरचे बिल्ले म्हणा, किंवा आत्ता सध्या सुंदर अंगठी आली आहे, मग तसे सुद्धा तिरंगा केंद्र हे त्याच्यासाठी उभं केलं. अशा प्रकारे तिरंगा केंद्र, सद्भावना आणि सद्भावना मिठाई केंद्र हे गेल्या 32 वर्षापासून चालू आहे, 32वं वर्ष आहे. आणि सर्वांनी सोलापूरकरांनी एवढं लक्षात घ्यावं की तुम्हाला इथं या केंद्रावर येऊन बरंच लाईनमध्ये उभं राहावं लागतं आणि बरंच काही त्रास होतो, तर तुम्हीसुद्धा असं केंद्र उघडा, याला फार मोठं महत्त्व आहे. राष्ट्रीय एकात्मतेसाठी जर केलं तर हा राष्ट्राभिमानसाठी तुम्ही करताय आणि देशासाठी करताय. आपण सीमेवर जाऊन लढू शकत नाही, परंतु एवढं तरी करू शकतो. तर माझं आवाहन आहे की सर्व मंडळांनी हे विचारात घ्यावं आणि हा सण म्हणून साजरा करावा. धन्यवाद. जय हिंद.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.